कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण पाहताय तो आहे रत्नागिरीमधील भाटे समुद्रातील. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या उक्तीचा प्रत्यय रत्नागिरीमध्ये घडलेला आहे. मृत्यू अगदी जवळून या नवरा बायकोनं पाहिलाय. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असाच काहीसा प्रकार रत्नागिरीच्या भाटे समुद्रामध्ये घडला. रत्नागिरीमधील भाटे समुद्रासोबत खेळण्याचा आनंद या नवरा बायकोंच्या अंगाशी आलाय. भाटे समुद्रामध्ये कोहिनूर पॉइंटच्या खालच्या बाजूला नवरा बायको फिरण्यासाठी आणि पाण्यामध्ये खेळण्यासाठी गेलेले होते. मात्र खेळता खेळता वेळ कशी निघून गेली हे दोघांनाही समजलं नाही आणि हळूहळू समुद्राला भरती येऊ लागली. भरतीमुळे पाणी वाढू लागलं आणि समुद्राच्या मोठमोठ्या लाटा किनाऱ्यावरती आदळू लागल्या आणि बाहेरून आलेले हे नवरा बायको ह्या लाटांमध्ये अडकले. जीव घेण्या प्रसंगात काय करावं असं समजत नसतानाच ह्या नवरा बायकोनं शहर पोलिसांकडे संपर्क साधला. मात्र ह्या लाटांमध्ये ह्या नवरा बायकोला वाचवण्यात अडचणी येत होत्या. याचवेळी येथे मासेमारी करणारे तरुण बुरान मजगावकर आणि सुभान बुडये हे नवरा बायकोसाठी देवदूत ठरले. जीवाची बाजी लावत ह्या दोघा तरुणांनी ह्या लाटांमध्ये अडकलेल्या ह्या नवरा बायकोला सुखरूप बाहेर काढलं. जीवाची सुटका होताच दोघा नवरा बायकोनं दोघा तरुणांचं अक्षरशः पाय धरत आभार मानले. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये ही व्यक्ती अगदी मृत्यूच्या दारामध्ये होती, पण म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ नाही, याचाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून आपल्याला येतो. मृत्यू कोणालाही कुठेही कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झालंय. मात्र काही जण मृत्यूच्या दारातून माघारी येतात. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. Kokan katta news, Ratnagiri.
त्रास करे. त्रास करे.